पुढे वळूयात. सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania यांनी बीड जिल्ह्यामधल्या अवैध धंद्यांविरोधामध्ये आवाज उठवलाय. दमानिया यांनी बीड जिल्ह्यामधल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकीवरून सुद्धा सरकारला सवाल विचारलेत. त्यामुळे मुंडे समर्थकांकडून त्यांना धमक्या येणं सुरू झालंय. काय आहे हे प्रकरण, पाहुयात एक रिपोर्ट.
मी ते सांगितलं त्यांना, ताईंना सभ्य भाषेत बोला म्हणून, की तुम्ही कोणी लिहू नका म्हणून.
हा, त्याच्या खाली काय लिहिलंय?
असं
त्याच्याच खाली काय लिहिलंय तुम्ही ते बघितलं का?
कोणतं काय लिहिलं त्याच्या खाली, त्याच्यामुळे मी कॉल करतोय की म्हटलं की ताई थांबवायला पाहिजे ते हे जे वाढतं ते
हा, अगदी अगदी इथे बोलताना ताई म्हणता आणि तिथे फेसबुकवर टाकताना काय टाकलंय तुम्ही? म्हणून मी तुमचं नाव आता सेव्ह करताना ट्रू कॉलरवर टाकलं म्हणून मला नरेंद्र सांगळे दिसलं म्हणून तळपायाच्या मस्तकाला गेली की तुम्ही भाषा काय लिहिता?
नाही ताई, हे थांबलं पाहिजे ते हे ना.
इथे बोलताना इथे बोलताना तुम्ही मला ताई म्हणता आणि तिथे लिहिताना काय लिहिलंय?
धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून धमक्या येत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali damania यांनी केलाय. बीड जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या पदांवर विशिष्ट प्रवर्गाचेच लोक असल्याचा दावा Anjali damania यांनी केला होता.
मी तुम्हाला तेच सांगतेय, मी तुम्हाला तेच सांगतेय की भगवान बाबांसारखी लोक, ते संत महात्मे जे होते ते कीर्तनातनं प्रबोधन करायचे, अशी लोक आता उरली आहेत का?
त्यानंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी अंजली दमानियांना फोन करायला सुरुवात केली.
हे व्यक्ती नरेंद्र सांगळे, आत्ताच काही वेळापूर्वी त्यांचा परत फोन आला होता आणि तो फोन मी काही माध्यमांना देखील ऐकवला होता. हा माणूस उठसूट फोन करत सुटलाय. त्यांनी माझा फोन नंबर हा वेबसाईट सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर टाकलाय आणि Anjali damania या कार्यकर्ती उचलत नाहीत तोपर्यंत कॉल करत राहा, खंड पडता कामा नये असं पहिली पोस्ट टाकली, परत दुसरी पोस्ट टाकली माझा नंबर टाकून, आणि त्याच्यात इतकी खालच्या दर्जाची लाग भाषा त्यांनी वापरली आहे. चांगल्या चांगल्याचा बाजार आम्ही उठवला, तुझाही उद्धार होईल, बाजारू कार्यकर्ती, अशा भाषेत त्यांनी माझ्या नावाचे ट्विट्स आणि फेसबुकवर त्यांनी मेसेजेस टाकायला सुरुवात केली. सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते, हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते. किती खालच्या दर्जाच्या, किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं. आता माझा स्कुबा डायव्हिंगला मी गेले होते मॉरिशसला, त्याच्यातला एक फोटो काढून त्यांनी टाकला आणि इतकी घाण कमेंट त्याच्यावर करत त्या सुनील फड यांनी फेसबुकवर हे टाकलेलं आहे. आता दुसरे हे असे नंबर्सवरनं मला जे कॉल्स यायचे, एक एक कॉल मी ट्रू कॉलरवरनं शोधला, त्यांच्या सोशल मीडियावरचं जाऊन बघितलं. संभाजी चौरे, बीड, चौरे बँक, पंकजा मुंडेंचा कार्यकर्ता.
हा नंबर, याच्यावरनं एवढे कॉल आले आणि हे मी अक्षरशः एक एक तासाचं म्हणते. मौली शिरसाट यांचा आज सकाळी पुन्हा फोन आला होता, त्याचे पण मी कॉल एका चॅनल बरोबर केलेला आहे. मोहन आघाव यांचा पण बघाल तुम्ही, महाराष्ट्राचे राज्य कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांचे पोस्ट करणारा हा माणूस इतके कॉल करतो मला,
Anjali Damania यांनी बीड जिल्ह्यातल्या गैरप्रकारांविरोधात मोहीम उघडली आहे. बीडमध्ये जात त्यांनी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले. हवेत गोळीबार करणाऱ्या गाव गुंडांचे फोटो त्यांनी सोशल मीडियात पोस्ट केले. त्यानंतरच धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असलेल्या कैलास फडला अटक झाली होती. दमानिया यांनी परळी औष्णिक ऊर्जा केंद्रात जात अवैध राख माफियांचीही पोलखोल केली. बीड जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकांवरही त्यांनी बोट ठेवलं. त्यामुळेच मुंडेंचे कार्यकर्ते नाराज झाले.
ज्याला आपण म्हणतो ना outraging the modesty of a woman, असे अश्लील शब्द ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर वापरले त्या सगळ्यांवर शासनाने कारवाई करायला हवी. मी काल रात्री रश्मी शुक्ला यांना सुद्धा मेसेज पाठवला, त्यांची पण वेळ मागितली आहे, पण मला असं क-, सांगण्यात आलंय की त्यांना काहीतरी त्यांची तब्येत बरी नाही आहे म्हणून ते सहा तारखेपर्यंत त्या रजेवर आहेत. सात तारखेला मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांची भेट घेणार आहे. आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत त्यांना माझं खास निवेदन आहे, दोन गोष्टींची चौकशी करा. एक, मला आलेले फोन हा त्यातला छोटा भाग झाला, पण मोठा भाग की पूर्ण बीडमध्ये किती किती महत्त्वाच्या पदांवर, पोलीस पदांवर किती किती लोकं ही एकाच समाजाची आहेत आणि बिंदू नामावली नावाचा जो प्रकार आहे ज्याच्यात प्रत्येक समाजाला प्रत्येक कुठल्याही समाजाबरोबर चुकीचं काम करण्यात येऊ नये आणि हेच करण्यासाठी शासनाचे जे नियम आहेत ते पाळले गेले पाहिजेत. म्हणून आत्ताच्या घटकेला जे जे ज्या पदावर आज आहेत आज ते त्या त्या पदाची चौकशी करून ती पूर्ण यादी शासनाने जाहीर करावी, एवढी माझी ठणकावून मागणी आहे.
या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती Anjali damania यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
Anjali damania यांना फोन करून धमक्या दिल्या जात आहेत. सोशल मीडियात त्यांच्या विरोधात पोस्ट केल्या जात आहेत. एवढंच नाही तर दमानियांवरच कारवाई करा या मागणीसाठी मुंडे समर्थक पोलीस ठाण्याबाहेरही ठिय्या मांडतायत. अधिकाऱ्यांना धमकावणं, सामान्य नागरिकांना त्रास देणं हे बीड जिल्ह्यातले प्रकार उघडकीस आले आहेत. आता सामाजिक कार्यकर्त्यांनाही धमकावणं सुरू झालंय. पोलीस खात्यानं याची वेळीच नोंद घेणं गरजेचं आहे.
काय भाषा वापरली आहे तुम्ही, जरा डोकी ठिकाणावर आणा.
Bureau report, N D T V Marathi.